नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक सतराशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार चाळीस, सरसंद्राई चार हजार एकशे साठ, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंचावन्न, सरसंद्राई तीन हजार नऊशे अठ्ठावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्राई चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक आठशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे सत्तर, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.